यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते. शेजाऱ्याने शेजारच्या कुटुंबियावरती कुरु-, कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. कल्याण चिकणघर परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. रॉकेल टाकून घर जाळण्याचा प्रयत्न देखील केलाय. या हल्ल्यामध्ये चार जण जखमी झालेले आहेत. आरोपी चेतन मांडळेला महात्मा गा-, फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
रात्री उशिरापर्यंत बडबड करत बसतं, धिंगाणा घालत बसतं, त्याच्यामुळे त्याची झोप होत नाही आणि त्याच्या मुलांची झोप होत नाही, अशा त्याच्या मनामध्ये शंका होती आणि त्यामुळे त्याने आज त्या वा त्याबद्दल विचारणा करण्यास गेला असता तर त्या ठिकाणी दोन्ही कुटुंबात वाद होऊन त्याच्यामध्ये चार इसम चार इसम हे जखमी झालेले आहेत. तर त्यांच्यावरती औषधोपचार चालू झालेत, त्यांची प्रकृती स्थिर आहे. आम्ही पोलिसांनी स्वतः आरोपीची वैद्यकीय तपासणी केली आहे आणि घटनास्थळावरती भेट देऊन घटनास्थळ पंचनामा वगैरे पण केला आहे आणि आरोपी आम्ही अटक केलेला आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, खरं तर शेजाऱ्याने शेजाऱ्यावरती हल्ला करणं म-, कल्याणमधली ही दुसरी घटना म्हणावी लागेल. जरी तो मराठी अमराठी वाद असला तरी सुद्धा शेजाऱ्यांकडूनच हल्ला केला जातो आहे. कल्याणमध्ये, अ, कुठेतरी, अ, प्रशासन आणि ते सगळं नियोजन याच्यावरती शंका उपस्थित होते. किशोर किशोर माझा आवाज येतोय आपल्याला? किशोर, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? काही तांत्रिक कारणामुळे किशोर यांच्याशी संपर्क होत नाहीये. मात्र शेजाऱ्याने शेजारच्या कुटुंबियावरती कुटुंब कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. कल्याण चिकणघर परिसरामधील हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. शेजाऱ्याने शेजारच्या कुटुंबावरती कुऱ्हाडीने हल्ला केलाय. रॉकेल टाकून घर जाळण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला आहे. या हल्ल्यामध्ये चार जण जखमी झालेले आहेत. शेजाऱ्याकडूनच हा हल्ला करण्यात आलेला आहे. शेजारच्या कुटुंबियावरती कुटु-, कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. आरोपी चेतन मांडळेला महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. शेजाऱ्याकडून कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये चार जण जखमी झाले असल्याचं समजतंय. कल्याण चिकणघर परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. तर पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? तर काही कारणास्तव किशोर यांचा संपर्क होत नाहीये. मात्र आरोपी चेतन मांडळेला महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. शेजाऱ्याने शेजारच्या कुटुंबियावरती कुऱ्हाडीने हल्ला केलाय.